नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहणार आहोत घर वाचवण्यासाठी एक युक्ती जानकीला सुचली, ते म्हणजे कड्याची. कड्यामध्ये काहीतरी रहस्य आहे, कुलूप, चावी हे नाना तिला सांगत होते. आता हे सत्य तिने सौमित्राला सांगितलं. आपल्याला आता नानांशी बोलायला हवं, नक्की काय आहे त्याच्यातनंच आपल्याला काहीतरी मार्ग मिळेल आणि आपण आपलं घर वाचवू शकतो. ही युक्ती जानकीने सौमित्राला पटवून दिली. आता ह्या विषयावरती नानांशी बोलायसाठी तुम्ही जा असंही ती सांगते. इकडे ऐश्वर्याचा नवीन प्लॅन, घरामध्ये चोरी करायची. त्याच्यासाठी तिने फोन करून सारंगला सांगितलेलं असतं की तुम्ही कपडे घालून प्रेस कंट्रोलचे तुम्ही घरात या आणि आल्यावरती मग माझ्या रूमकडे तुम्ही जा. मग तो घाबरलेला असतो. हे सगळं करताना जर मला कोणी पाहिलं तर, ह्या गोष्टींनी त्याला भीती वाटत असते. तेव्हा ती त्याला धीर देते आणि सांगते नाही, आपल्याला हे करायला हवं, आपण जर ते सगळं केलं तर आपलं आपलं घर वाचवू शकतो, असं म्हणत त्याला घोळात तिने घेतलेलं असतं. इकडे सदा घरात आलेला असतो. ऐश्वर्या त्याला तू वापस का आला, तेव्हा तो सांगतो मला आईंनी सांगितलं घरी काय हवं नको पहा. ती जायला सांगते पण अवंतिका म्हणते नाही जायचं. मग ती म्हणते ठीक आहे, तुला इथे थांबायचं आहे थांब, मग माझ्यासाठी सूप बनवणार. तिथे अवंतिकासोबत ऐश्वर्या वाद घालते आणि अवंतिका मग कंटाळून रूममध्ये निघून जाते. सदाला ती सूप बनवायला सांगते, त्यालाही किचनमध्ये पाठवते. इकडे देवांसमोर हात जोडून काहीतरी आशाची किरण मिळावी म्हणून देवांना साकडं घालण्यासाठी जानकी देवांसमोर बसते आणि देवाला म्हणते, हे भगवंता काहीतरी मार्ग दाखव, काय आहे त्या कडी कुलपाचं रहस्य ते सांग, कड्यामध्ये काय आहे त्याचा थोडासा सुगावा लागू दे, मार्ग निघू दे, भगवंता काहीतरी मार्ग दे, आम्हाला आमचं घर वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग निघू दे म्हणून देवाकडे प्रार्थना करत असते. आता हे कुलूप तिच्याकडे आहे, किल्लीही तिच्याकडे आहे, हे सत्य तिच्यासमोर कधी येणार हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार. इकडे सारंग प्रेस कंट्रोलवाल्याचे कपडे घालून छान प्रकारे तयार होऊन तोंड वगैरे व्यवस्थित लपवून घरामध्ये आलेलं असतं. सदानेही त्याला पाहिलेलं असतं. येताना ऐश्वर्या सदासमोर नाटक करते की सुरुवात आमच्या रूमपासून करा, वरती रूममध्ये जायला त्याला सांगते. सदा त्याचं सूप बनवत असतो. इकडे ऐश्वर्यावरती रूममध्ये जाते, त्याच्याकडनं कपडे काढून घेते. आता तुम्ही मागच्या दाराने परत घरात यायचं नाटक करा आणि तोपर्यंत मी बघते इथे काय करायचं. सारंगलाही तिने वेड्यात काढलं. सारंग आपला जसं जसं ऐश्वर्याने सांगितलं तसं तसं करत असतो. घरात येतो आणि सदाला विचारतो, अरे ते पेस्ट कंट्रोल करणारे व्यक्ती आले की नाही? त्यावेळेला सदा त्यांना सांगू लागतो, हो आले आहे ना आणि सुरुवात पण केली आहे. सुरुवात त्यांनी वरच्या रूमपासून केली आहे. मग सदासोबत बोलून चालून तो जसं काही मी कशातच नाही असं दाखवत असतो. तितक्यात प्रेस कंट्रोलवाली व्यक्ती खाली येते आणि ती व्यक्ती ऐश्वर्या आहे हे आता सारंगच्या लक्षात येतं. सारंग त्यांना पाहून अचाट होतो, अरे बापरे, आता यांनी स्वतःच कपडे घातले आणि स्वतःच पेस्ट कंट्रोल करणार म्हणून त्यांची नाटकं पाहण्या अगोदरच त्याने तोंडाला हात लावला आणि तितक्यात ऐश्वर्याने आता त्याच्यावरतीही अटॅक केला. तिने तिचा प्लॅन फिरवला. आता तिने सारंग सकट सगळ्या घरच्यांवरती धूर करून बेशुद्ध पाडलेलं असतं सगळ्यांना. इकडे जानकी फोनवरती सौमित्रशी बोलत असते त्या कड्याविषयी. कड्याचं जर रहस्य कळलं, कडी कुलूप आपलं सगळं रहस्य उलगडेल आणि आपल्याला आपलं घर वाचवण्यासाठी त्यातून मार्ग मिळू शकतो. त्यानुसार नानांशी बोलल्यानंतर सौमित्र त्या वहिनीला सगळ्या त्यातल्या गोष्टी सांगत असताना अचानकच प्रेस कंट्रोलवाला व्यक्ती त्यांच्या रूमच्या दिशेने येताना त्याला दिसलं. त्याला काही बोलण्याच्या आतच त्या प्रेस कंट्रोलवाल्या व्यक्तीने चेहऱ्यावरती मग तो धूर टाकायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याला खोकला येऊन चक्कर येऊ लागली. अवंतिका त्याची मदत करण्यासाठी पुढे आल्यावरती तिलाही त्या त्या प्रेस कंट्रोलवाल्या व्यक्तीने तेच केलं. ह्या सगळ्यांच्या आवाज असे विचित्र आणि खोकताना का आले, बोलता बोलता फोन का कट झाला म्हणून जानकीला काळजी वाटू लागते. नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे. त्यांचा आवाजही विचित्र होता. आता जानकी काहीही विचार न करता मागे पुढे ती त्या दिशेने आता जाणार आणि ऐश्वर्याचा पूर्णपणे प्लॅन ती फसवणार. ऐश्वर्याला वाटतं मी फार चालाक आहे, पण त्याच्यावरती आता सव्वा शेर भरणार ती आपली जानकी. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.